तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता हे छोटे छोटे buiscuit इथे दिसत आहे. तर अतिशय सुंदर आपले हे buiscuit इथे तयार झालेले आहे आणि हे मी गॅसवरती बेक केलेले आहे, ओव्हनमध्ये नाही. तर हे गॅसवरती बेक केलेले आहे आणि हे कशा प्रकारे बनवले आहे आणि कसे बेक केलेले आहे तर हे तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ माझी बघितली तरच तुम्हाला कळेल. आणि बघा किती छान असे मध्ये सॉफ्ट झालेले आहे आणि लहान मुलंच काय मोठ्यांना सुद्धा हे buiscuit नक्की आवडतील. तर हे buiscuitची रेसिपी तुम्ही बघा आणि घरी हे buiscuit नक्की ट्राय करा. तर बघा मंडळी, आता इथे घेतलेले आहे मी 1/3 कप तूप. तर बघा इथे मी गाईचं तूप घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकतात आणि तुपाने तुम्हाला बनवायचे नसतील buiscuit तर तुम्ही तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकतात. आणि बघा आता हे तूप आपलं एकदम मेल्ट झालेलं नाही आहे, थोडं घट्टसर आपलं हे तूप आहे. तर हे तूप आपल्याला 1/3 कप घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर हे मेजरमेंट कप नसतील तर आपल्या घरामध्ये जे आपण स्वयंपाकाच्या वेळेस वापरतो वाटी वगैरे काही, तर त्या वाटीचं माप घेतलं तरी चालेल. आणि आता इथे घेतलेलं आहे मी 1/4 कप गूळ. तर बघा आता गूळ पावडर इथे घेतलेली आहे मी. आणि आपल्या इथे दिंडोरीला जे आपलं स्वामी समर्थाचं केंद्र आहे तर तिथे ही पावडर मिळते. तर तुम्ही जर कधी त्या दिंडोरीच्या आपल्या त्या स्वामी समर्थ केंद्राला भेट दिली तर तुम्ही हा गूळ तिथून नक्की आणा. अतिशय सुंदर असा गूळ आहे आणि नेहमी मी या गुळापासून रेसिपी बनवत असते. तर बघा आता इथे 1/3 कप मी गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर गुळापासून buiscuit बनवायचे नसतील तर तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकतात आणि साखरसुद्धा तुम्हाला याच मेजरमेंटप्रमाणे घ्यायची आहे. आणि आता हे आपल्याला सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं पातळ असं आपल्याला हे याचं बॅटर तयार करायचं आहे. तर मंडळी आता आपल्याला हे बॅटर असं पातळ तयार करायचं आहे. तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरने सुद्धा हे असं फेटू शकतात. याचा कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. तर तुम्ही बघा माझे व्हिडिओ मी कशा प्रकारे हे फेटते आहे ते. तर तुम्ही अशा प्रकारे जर हे बॅटर फेटलं तर तुमचा हो कलर आहे तो कलर चेंज होईल आणि आपले जे पुढचे buiscuit आहे तर ते अतिशय छान असे तयार होतील. तर बघा आता त्याचा थोडा कलर हा चेंज झालेला आहे. तर आता असं पातळसं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर बघा आता व्हिडिओमध्ये मी जसं दाखवते आहे तसंच तुमचं बॅटर इथे तयार व्हायला पाहिजे. आणि जे मेजरमेंट आहे तर ते तुम्ही व्यवस्थित घ्या, म्हणजे तुमचे buiscuitसुद्धा छान असे घरी तयार होतील. बाहेरून buiscuit आणायची काहीच गरज नाही, घरीसुद्धा छान असे buiscuit तयार होतात. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला हाफ कप गव्हाचं पीठ. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचे buiscuit तयार करायचे नसतील तुम्ही मैद्याचा सुद्धा इथे वापर करू शकतात. आणि आता इथे घेतलेले आहे मी 2 टीस्पून मिल्क पावडर. तर बघा हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तर नका टाकू, नाहीतर मग कॉर्नफ्लॉवर टाका. आणि आता इथे घेतलेलं आहे मी 1/4 टीस्पून बेकिंग सोडा.
आणि 1 टीस्पून डाळीचं पीठ. तर बघा, हे मेजरमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. मी नेहमी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही मेजरमेंट व्यवस्थित घेऊनच बिस्किट तयार करत जा. मला बऱ्याच वेळा असे कॉमेंट येतात की ताई, आमचे बिस्किट तुमच्यासारखे तयार झाले नाही. तर तुम्ही हे जर मेजरमेंट व्यवस्थित घेतलं नाही तर तुमचे बिस्किट हे तयार होणार नाही. तर बघा, आता हे सर्व इथे टाकून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे एकजीव करायचं आहे. म्हणजे हे जे बॅटर आहे तर हे आपल्याला थोडं पातळच करायचं आहे. आणि जर हे तुमचं बॅटर जर घट्ट झालं तर तुम्ही 1-2 चमचा तूप यात ॲड करू शकता. तर बघा, आता इथे तुम्ही तुपाचाच वापर करा, दूध वगैरे टाकू नका. त्यामुळे काय होईल, हे बिस्किट तुमचे हार्ड होतील आणि असे सॉफ्ट ते बिस्किट होणार नाही. तर आता इथे माझं बॅटरसुद्धा मला थोडं थिक वाटतं आहे, तर मी यात 2 चमचे तूप ॲड केलेलं होतं. म्हणून तुम्हाला सांगते, जर हे तुमचं बॅटर घट्ट वाटलं तर तुम्ही यात तूप टाका. तर बघा, आता हे थोडं बॅटर पातळ झाल्याशिवाय आपले हे बिस्किट तयार होणार नाही. तर बघा मंडळी, आता इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि त्यात एक माझं केकला डेकोरेट करायचं मी नोझल वापरलं आहे. तर त्या नोझलला काही नंबर वगैरे काही नाही आहे, म्हणून मी तुम्हाला काही नंबर सांगत नाही. तर हे असं बऱ्यापैकी असं छानसं असं नोझल मी घेतलेलं आहे आणि आपलं बॅटर हे पातळ असल्यामुळे ह्या नोझलमधून ते बिस्किट आपले खूप छान असे तयार होतात. तर बघा, आता हे नोझलने मी हे बिस्किट इथे बनवते आहे. तर असे हातावर वगैरे काही तयार करायची गरज नाही आपल्याला, कारण आपलं बॅटर जे आहे तर ते पातळ होतं, म्हणून मी ह्या नोझलने ते हे बिस्किट बनवते आहे. आणि हे खूप छान असे छोटे छोटे बिस्किट दिसतात, ते पाहायला पण छान वाटतात आणि खायला पण खूप सुंदर वाटतात आणि खाताना तर अतिशय तोंडात असे विरघळतात हे बिस्किट. तर बघा, आता इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यात मीठ टाकलेलं आहे. तर मी नेहमी बेकिंगच्या वेळेस हे मीठ इथे वापरत असते. तर इथे मी आधी कढईमध्ये मीठ टाकलेलं होतं आणि 10 मिनिटासाठी आपली ही कढई मी प्रीहीट केलेली होती. तर केव्हाही बेकिंगच्या वेळेस कढई असो किंवा ओव्हन असो, 10 मिनिट आधी हे आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं. तर बघा मंडळी, आता हे बिस्किट मी इथे 20 मिनिटासाठी बेक करून घेतलेले आहे आणि बघूया आपण आपले हे बिस्किट हे कसे झाले आहे ते. तर बघा, आता यांचा कलर चेंज झालेला आहे आणि आता हे पूर्ण गार झाल्यावरतीच आपल्याला हे खाली उतरायचे आहे. तर बघा, आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हे केक टिनमधून हे बाहेर काढायचे आहे आणि तुम्ही जर गरम असतानाच ते काढले तर हे तुटायची भीती असते, म्हणून ते पूर्ण गार होऊ द्यायचे आणि मग त्याला ते बाहेर काढायचे आपल्या केक टिनमधून. तर मंडळी बघा, आता हे बिस्किट जेव्हा गार होतात तर तेव्हा आपण खाली जो केक टिनला बटर पेपर लावलेला असतो तर त्यापासून हे बिस्किट मोकळे होतात आणि गरम जर असले तर हे अजिबात त्या कागदापासून मोकळे होत नाही. तर हे गार झाल्यानंतरच आपल्याला हे असे बटर पेपरपासून हे मोकळे करायचे आहे.
तर बघा, आता बाकीचं जे बॅटर आपलं शिल्लक आहे तर ते पुन्हा आता मी हे बिस्किट तयार करून आपण बेक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व बिस्किट मी हे बेक केलेले आहे. तर मंडळी बघा, आता आपले हे सर्व बिस्किट इथे बेक झालेले आहे आणि अतिशय सुंदर आपले हे बिस्किट इथे दिसत आहे. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि घरी हे बिस्किट तुम्ही ट्राय करा, तुमचे बिस्किट कसे झाले ते सुद्धा मला कळवा. आणि बघा, आता हे बिस्किट मी तुम्हाला आतून दाखवते की किती छान आपले हे बेक झालेले आहे. तर बघा, आता किती छान आपले बेक झालेले आहे आणि मऊसूद असे हे म्हातारे लोकसुद्धा खाऊ शकतील असे हे बिस्किट इथे तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मग भेटूया अशाच आपल्या पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.